नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिष ज्ञानाच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका दिव्य क्षणाबद्दल बोलणार आहोत जो पुढील सत्तर वर्षांनी पुन्हा येणार आहे. अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, कारण आज रात्रीपासून शनिदेव एका दुर्मिळ अवस्थेत प्रवेश करत आहेत, ज्यामुळे काही राशींवर एकदम अलौकिक आणि चमत्कारिक परिणाम होणार आहेत. ही केवळ ग्रहस्थिती नाही, हा आहे कर्माचा दरवाजा उघडणारा ब्रह्मयोग. स्वतः शनी म्हणजे कर्तव्य, शिस्त, मेहनत आणि न्याय. आणि जेव्हा शनी प्रसन्न होतात तेव्हा माणसाचं आयुष्य अंधारातून प्रकाशाकडे जातं. तर चला जाणून घेऊया या आठ राशींचे पुढील सत्तर वर्षे कसे चमकणार आहेत आणि आज रात्री तुम्ही कोणते उपाय जरूर करावे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शनिदेवांचा आजचा दुर्लभ योग, कर्मप्रदीप्त योग. आज रात्री Shani graha चा विशिष्ट नक्षत्रातील प्रवेश होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यालाच कर्मप्रदीप्त योग म्हणतात. या योगाची खास वैशिष्ट्ये: थांबलेली कामं वेगानं पूर्ण होतात. शत्रूंची ताकद कमी होते. कर्जातून बाहेर पडण्याचे मार्ग खुले होतात. नशिबाची गती वाढते. जीवनात स्थैर्य व मोठे निर्णय घडतात. हा योग शेवटचा सुमारे सत्तर वर्षांपूर्वी झाला होता आणि आता पुन्हा संधी आली आहे. चला आता जाणून घेऊ या आठ राशींवर शनिदेवांचा महास्पर्श कसा पडणार आहे. एक. मेष, नवी दिशा. मेष राशीच्या जन्मजात गुणांमध्ये धाडस आणि नेतृत्व असते, पण मागील काही काळ संघर्षमय होता. अडकलेले काम पुढे सरकणार. नवीन नोकरी किंवा व्यवसायाची दारं उघडणार. आर्थिक स्थैर्य येणार. जुन्या चुका सुधारण्याची संधी. विशेष म्हणजे शनी या काळात तुमची निर्णय क्षमता तीक्ष्ण करणार आहेत. तुम्ही घेतलेले निर्णय आगामी अनेक वर्षांचं भविष्य बदलतील. दोन. वृषभ, धनलाभाचा योग. वृषभ राशीवर शनिदेवाची कृपा पृथ्वी तत्वासारखी स्थिर असते. व्यवसायात मोठे व्यवहार, आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीत यश. घर, जमीन, वाहन खरेदीची शक्यता. कुटुंबात आनंद वाढ. वृषभच्या लोकांना अचानक मिळणारा धनलाभ तर सर्वात शक्तिशाली ठरणार आहे. तीन. कर्क, भावनिक शांती. कर्क राशीचं मन जरा संवेदनशील, पण आता जीवनात मोठी उलथापालथ सकारात्मक दिशेने होणार आहे. भावनिक शांती मिळेल. करिअरमध्ये अचानक प्रगती. महत्वाची व्यक्ती भेटेल. नकारात्मक शक्तींपासून संरक्षण. अडकलेल्या कामांवर आश्चर्यकारक वेग येईल. चार. कन्या, गोल्डन फेस. कन्या राशीला शनिदेवांचा आशीर्वाद म्हणजे तपशिलात अचूकता, मेहनतीला फळ, नियोजनाला वेग. परीक्षा, नोकरीत मोठे यश. महत्वाच्या व्यक्तींकडून मदत. आर्थिक स्थितीत सुधारणा. आरोग्य मजबूत. हा काळ तुमच्यासाठी गोल्डन फेज असणार आहे. पाच. तुला, न्यायाचा विजय. तुला राशीचे लोक संतुलन राखणाऱ्यात मोडतात. शनी त्यांना योग्य निर्णय करण्याची क्षमता वाढवतील. न्यायालयीन प्रकरणात विजय. नातेसंबंधात गोडवा. व्यवसायासाठी उत्तम काळ. शत्रूंचा पराभव.
हे लोक आतापासून पुढील अनेक वर्षे मजबूत पायावर उभे राहतील. सहा. धनु भाग्याचा विस्फोट. धनु राशीसाठी आजपासूनचा काळ आहे प्रवास, भाग्य आणि ज्ञानाचा विस्फोट. विदेश संधी, उच्च शिक्षणात यश, धार्मिक आध्यात्मिक प्रगती, पैशाचा प्रवाह वाढणे. वर्षानुवर्षे अडकलेली वाट आता प्रशस्त होणार आहे. सात. मकर मोठी भरारी. मकर राशी म्हणजे शनीचे स्वतःचे घर. आयुष्यातील सर्वात मोठी भरारी घेण्यासाठी उत्तम काळ. करिअर टॉपवर, व्यवसायात प्रचंड वाढ, आरोग्य सुधारणा, दीर्घकालीन आर्थिक लाभ. मकर राशीला हा काळ सुखसमृद्धीचं सत्तर वर्ष देणारा ठरू शकतो. आठ. कुंभ नशीब तेजाळून उठणार. कुंभ राशीवर शनीचा प्रभाव अद्भुत मानला जातो. आता या राशीच्या लोकांचे नशीब तेजाळून उठणार. इच्छित ध्येय साध्य, अडथळे दूर, आर्थिक वर्षाव, समाजात प्रतिष्ठा वाढ. मुख्य म्हणजे कुंभ लोकांनी केलेला प्रत्येक प्रयत्न मोठं फळ देईल. आज रात्री नक्की करावयाचे उपाय, व्हेरी पॉवरफुल. एक. काळे तीळ किंवा काळे उडीद दान करणे, कर्मदोष कमी होतो. दोन. तेलाचा दिवा शनिदेवांसमोर लावणे, मनशांती आणि आत्मविश्वास वाढतो. तीन. एकशे आठ वेळा ओम शं शनैश्चराय नमहा जप, सर्वात प्रभावी उपाय. चार. कावळ्यांना अन्न द्या, शनी प्रसन्न होतात. पाच. रात्री दहा मिनिटे ध्यान, मनातील नकारात्मकता दूर होते. मित्रांनो, आजची रात्र तुम्हाला जीवन बदलणारी संधी देणार आहे. ही गोष्ट फक्त भविष्य नाही, हा आहे कर्म, वेळ आणि श्रद्धा यांचा संगम. ज्यांच्या राशीवर शनीचा आशीर्वाद आहे त्यांचे पुढील सत्तर वर्ष समृद्ध, स्थिर आणि तेजस्वी होणार आहेत. देव तुमच्यावर कृपा करो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा.